आदरणीय दादा, माझे ज्येष्ठ सहकारी विधिमंडळाचे दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, जयंतरावजी पाटील साहेब, हर्षवर्धनजी पाटील साहेब, PR Patil, Vijaysinh दादा, जयप्रकाश दांडेगावकरजी, विश्वास पाटील, इंद्रजित मोहिते, सन्माननीय ठोंबरे साहेब, श्री शेटेजी, अरविंदजी गोरे साहेब, अशोक पवार, टोंपे साहेब, विश्वजी कदम, नरेंद्रजी घुले पाटील, विवेकजी खोले पाटील, नियामक मंडळाचे सर्व सदस्य, साखर आयुक्त शिवाजीरावजी देशमुख साहेब, कडू पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व खासदार, आमदार, राज्यातून आलेले सर्व विजेते, कारखान्याचे चेअरमन, MD, शेतकरी बांधव, पत्रकार मित्र, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, 48व्या वार्षिक साधवच्या निमित्तानं या ठिकाणी आपण या कारखान्यामध्ये चांगल्या प्रकारचं काम जे करतात त्यांना या ठिकाणी त्यांचा बहुमान आणि सत्कार आपण करण्याचा दरवर्षी आयोजित करतोय. आज राज्यामध्ये खूप महत्त्वाचा हा व्यवसाय आणि उद्योग आहे. देशातील उत्पादनाच्या बाबतीत जर बघितलं तर महाराष्ट्र हे राज्यामध्ये नंबर 1चं राज्य म्हणून या ठिकाणी काम करत आहे. राज्यामध्ये 106 आणि 102 सहकारी साखर कारखाने आज या ठिकाणी काम करत आहेत. 24-25 गळीत हंगामामध्ये खाजगी आणि सहकारी कारखाने बघितलं तर खाजगी 98 आणि ही 98 आहेत. अशा प्रकारे 196 कारखान्यांनी आपला गळीत हंगाम या ठिकाणी सुरू केलेला आहे. 23-24 गळीत हंगामामध्ये साखर कारखान्याकडील FRPचा जो प्रश्न आहे तो 99.99 FRP या ठिकाणी अदा केलेली आहे. त्यासाठी ऊस विकासाबाबत धोरण ठरवणं, त्याची अंमलबजावणी करणे आवश्यक बाबी या माध्यमातून केल्या जातात. भारत सरकारने 23-24 आणि 24-25 22 कारखान्यांना या ठिकाणी आपल्या राज्याच्या केंद्राकडून आणि 28.14 आणि 54 कोटीची आर्थिक आतापर्यंत आपण या कारखानदारीला शासनाच्या माध्यमातून मदत झालेली आहे. बगॅस आधारित सहज निर्मिती करणाऱ्या सहकारी, खाजगी आणि महावितरण खरेदी दर परवडत नसल्यामुळं सहज निर्मिती तोट्यात होती. त्यामुळे राज्य शासनाने कारखान्यांना प्रति युनिट 1.5 रुपये अनुदान देण्याचे घोषित केलेले आहे. वसंतदादा इन्स्टिट्यूट शेतकऱ्यांना नवीन नवीन ऊस जातीचे बियाणे पुरवते. अनेक प्रयोग इथे केले जातात. वसंतदादा इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून माझाही खाजगी कारखाना आहे, यांच्याकडून आपण कन्सल्टन्सी घेतो आणि त्यांची अधिकारी इथले खूप चांगले आहेत.
चांगल्या प्रकारचं गाईड केल्यामुळं कारखान्याच्या उत्पादनामध्ये एक चांगल्या प्रकारचा माझा स्वतःचा आणि आपल्या सर्वांचा अनुभव आहे.
कॉपीचा ऑप्शन येत नाही दुसरा.
पाण्याची बचत व्हावी म्हणून शासनाने या ठिकाणी अनेक योजना आणलेल्या आहेत. ठिबक सिंचनासाठी अनेक ठिकाणी या ठिकाणी आपल्याला अनुदान दिलं जातं आहे. यासाठी राष्ट्रीय विकास योजना या माध्यमातून तसेच मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना कार्यरत असून याद्वारे ठिबक सिंचन शेतकऱ्यांना अनुदान आपण या ठिकाणी देत असतो.
नाही होते.
महाराष्ट्र शासनानं राष्ट्रीय कृषी योजनेअंतर्गत ऊस तोडणी यंत्रणास अनुदान देण्याचं ठरवलेलं आहे.
कॉपी करा ना तुमच्या ह्याच्यात.
यावर्षी देखील आपण 15/2पर्यंत त्याची मुदत वाढवून दिलेली आहे. या योजनेअंतर्गत 2 वर्षामध्ये 900 ऊस तोडणी यंत्रणा अनुदान देण्याचं नियोजन केलेलं आहे. हे मजुरावर मात करायचं म्हणून नाही, तर एक चांगल्या प्रकारचं कटिंग बुडामधून होतं, नाहीतर बऱ्याच शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान होत होतं. त्याच्यामुळं आपण या हार्वेस्टरकडे वळलो आहे. केंद्र सरकारच्या इथेनॉल निर्मितीच्या धोरणानुसार काही साखर कारखाने ऊसाचा रस syrup, B heavy molasses, C heavy मोलासेसपासून ethanol निर्मिती करत आहेत. मराठवाडा विदर्भामध्ये साखर कारखाने व संशोधन केंद्राचा निश्चित फायदा करून या ठिकाणी आपल्या भागामध्ये राज्यामध्ये निश्चितपणे चांगल्या प्रकारचं या ऊसाच्या माध्यमातून कॅश क्रॉप म्हणून आपण बघतोय, फायदा शेतकऱ्याला झालेला आहे. नवीन नवीन तंत्रज्ञान येते, VSI माहिती घ्यावी, इथंही तुम्हाला ट्रेनिंग दिलं जाईल. नवीन चांगल्या प्रकारच्या बियाण्याच्या जाती आलेल्या आहेत, माती परीक्षण करावं, जमिनीमध्ये जे घटक नाहीत ते घटक घालावे, अमाप खतं घालू नये. शेती परवडण्यासाठी आता कमी खर्चामध्ये शेतीचा आपण स्वतः सगळ्यांनी अवलंब करावा आणि नवीन नवीन यांत्रिकीकरण असेल, नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा आपण सगळ्यांनी वापर करावा. राज्याला आणि देशाला या ठिकाणी आपण प्रगतीच्यासाठी आपल्या सगळ्यांचा हातभार लागावा. आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं दरवर्षी VSIच्या माध्यमातून कारखान्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे काही चांगलं काम केलं जात आहे या ठिकाणी आता आपल्या सर्वांच्या साक्षीनं आपला बहुमान आणि सत्कार केला जाणार आहे. ज्या ज्या कारखान्यांनी या ठिकाणी चांगलं काम केलं, आज आमचे नेते अजितदादा पवारसाहेब राजकारण जरी करत असले तर हा व्यवसाय देखील चांगल्या प्रकारचा करतात, म्हणून त्यांच्याही कारखान्याला लातूरमध्ये मांजरा कारखाने आहेत, त्यांनी देखील चांगल्या प्रकारचं काम, ठोंबरे साहेब असतील, जयंतराव पाटील साहेब असतील, अनेक लोकांनी कारखानदारी चांगली केली, त्यांचा आदर्श घेऊन आपण सगळेजण काम करणार आहोत. भविष्यामध्ये आता पुढच्या वर्षीचा एक प्रसंग आपल्यासमोर आहे.
कारण गतवर्षी दुष्काळ पडल्यामुळं पाऊस कमी पडला. आपल्याला पुढे 6 महिन्याचं नियोजन आताच करावं लागणार आहे की आपण बँकेकडे जाऊन त्याच्यासाठी रिस्ट्रक्चरच्या संदर्भात आपण चर्चा करून जर त्याची तयारी केली, ऐन वेळेस जर तयारी करत बसलो तर मग वेळेवर कारखाने सुरुवात होणार नाहीत. यावर्षी पाऊस चांगला पडल्यामुळे लागवड जास्त झाली आहे, त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी मिळून त्या संदर्भामध्ये बैठकी घ्याव्यात, दादाच्या माध्यमातून, पवारसाहेबाच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून यालाही आपण थोडीशी गती देऊन येणाऱ्या काळामध्ये कारखानदारीला आपण निश्चितपणे सक्षम करू अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी माझा सत्कार केल्याबद्दल VSIचे आभार मानतो आणि विजेत्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
धन्यवाद. मी राज्याचे उपमुख्यमंत्री.